नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premechi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इंद्राला रडू येतं की आता लवकरच मुलीची पाठवणी होणार आहे, परंतु तिची मैत्रीण तिला हसवण्याचा प्रयत्न करते, चला लवकर गाणी वगैरे लावा, डान्स वगैरे करायचे आहे आणि नॉनव्हेजचा बेत ठेवला आहे ना. इकडे मात्र मुक्ता सांगू लागते की अनुजा तू सुरुवात कर, कारण तू कलवरी आहे ना, म्हणजे अभिषेकची बहीणच झाली, तर त्यामुळे हळद लावायला तू सुरुवात कर. परंतु आता इकडे सगळ्यांना टेन्शन येतं की आता अनुजाला बहीण म्हटल्यावर कसं काय ती हे नातं निभावून आता अभिषेकला हळद लावणार आहे. इकडे मात्र आता सावनीलाही टेन्शन आलेलं असतं की मुक्ता चांगलाच खेळ खेळते आहे. तेव्हा मात्र मुक्ता म्हणू लागते, अगं काय आहे ना, त्याच्या बाजूने कोणीच नाहीये, निदान तू त्याची बहीण म्हणून तरी त्याला हळद लाव ना, असं म्हणते. इतक्यात आता अभिषेक चिडतो आणि तो सगळ्यांसमोर कबूल करतो की ही माझी बहीण नाहीये. तर तेव्हा आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि सगळे त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात आणि कोमलसुद्धा त्याच्याकडे बघू लागते. तेव्हा मात्र लगेचच तो सगळी कंडिशन बघून शांत होऊन म्हणतो, म्हणजे ती माझी मैत्रीण आहे ना, बहीण चांगलं नाही वाटत बोलायला. तर आता इंद्रा म्हणते, अहो तुमची मानलेली मैत्रीण म्हणजे बहीणच झाली की ती, तर तेव्हा तुम्हीच सुरुवात करा असं अनुजाला इंद्रा सांगू लागते. तर आता मुक्ता म्हणते, हो तू लाव हळद. आणि तेव्हा आता अनुजाचा नाईलाज होतो आणि त्यामुळे ती उठते आणि हळद लावायला सुरुवात करते. इकडे मात्र अनुजा हळद लावते आणि तेव्हा आता हळद लावल्यामुळे सागरलाही खूपच संताप होत असतो की कशी बाई आहे, स्वतःच्या नवऱ्याला हळदसुद्धा लावते आहे. इकडे मात्र रागाच्या भरातच अनुजा अभिषेकला हळद लावत असते आणि आता ती हळद लावल्यामुळे सावनी खुश होते आणि इकडे मुक्ताला फारच आश्चर्य वाटतं की कसं काय हे शक्य आहे. दुसरीकडे अभिषेक मात्र अनुजाच्या डोळ्यात बघतो, कारण अनुजाच्या डोळ्यामध्ये भयंकर राग असतो, परंतु ती काही दाखवत नाही आणि शांतपणे त्याला सगळ्यांसमोर हळद लावते. आणि हे बघून मात्र आता सागरचाही खूपच संताप होत असतो आणि आत्ताच्या आत्ता हे सगळं थांबवावं असं त्याला वाटत असतं, परंतु मुक्ता त्याच्या कानात सांगते की शांत व्हा, अजिबात रिॲक्ट होऊ नका आणि सतत हेच सांगून ती त्याला शांत बसण्याचा प्रयत्न करत असते. परंतु सागर मात्र आता भयंकर चिडलेला असतो आणि तो हे थांबवण्यासाठीच निघालेला असतो, परंतु मुक्ता त्याला शांत राहण्याचे सल्ले सतत देत असते आणि त्याला शांत बसवत असते. दुसरीकडे अनुजा हळद लावून पुन्हा बाजूला होते. त्यानंतर घरातील एक एक जण सगळेजण हळद लावतात आणि आता प्रत्येकजण हळद लावतात आणि त्यानंतर इंद्रा सांगू लागते की मुक्ता सागर तुम्ही सुद्धा आता हळद लावून घ्या. तेव्हा मात्र आता या गोष्टीचं सगळ्यांनाच नवल वाटत असतं, परंतु आता मुक्ताचा आणि सागरचाही नाईलाज होतो आणि ते सुद्धा समोर जाऊन आता दोघांनाही हळद लावतात. इकडे मात्र अभिषेकला आणि कोमलला मुक्ताने हळद लावल्यावर त्याच्यानंतर आता सागरही हळद लावतो आणि तेव्हा मात्र सागर जेव्हा हळद लावतो तेव्हा कोमल मात्र सागरचे आभार मानतो, दादा हे आज तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे आणि तुझ्यामुळेच खरंच हा दिवस मला बघायला मिळालेला आहे. त्यानंतर मात्र आता मुक्ता म्हणते, आता उष्टी हळद पण तुलाच लावायला हवी आधी. तर तेव्हा इंद्रा म्हणते, हो बरोबर आहे, उष्टी हळद तुला लावायलाच हवी. आणि आता मात्र अभिषेकची उष्टी हळद अनुजा लावणार का ह्या विचाराने मुक्ता आणि सागरला टेन्शन आलेलं असतं. परंतु अनुजा मात्र आता अभिषेकची उष्टी हळदसुद्धा कोमलला लावते आणि हे बघून मात्र आता मुक्ता आणि सागरला भयंकर धक्काच बसतो. परंतु ते दोघेही तिथे शांत राहतात. इकडे मात्र आता अभिषेकलाही प्रचंड त्रास होत असतो, कारण आता अनुजाच्या रागाचा अंदाज त्याला पूर्णपणे आलेला असतो. इकडे कोमल मात्र खूपच खुश असते आणि आता सावनीसुद्धा खूप खुश असते, कारण ठरल्याप्रमाणे सगळं होत आहे असं तिला वाटत असतं. त्यामुळे आता तीसुद्धा हळद लावायला पुढे जाते आणि सावनी मात्र हळद लावताना रागानेच अभिषेकला हळद लावत असते की हा सगळा काय गोंधळ चाललेला आहे. इकडे मात्र मुक्ता आणि सागरने सुद्धा आता कोमल आणि अभिषेकला हळद लावून झालेली असते. त्यानंतर घरातील एक एक मंडळींनी प्रत्येकजण हळद लावतात आणि लहान मुलंही हळद लावतात आणि इकडे इंद्रा आणि कोमल खूपच खुश असतात. परंतु आता सागर आणि मुक्ताला प्रश्न पडलेला असतो की आता हे सगळं काय कसं थांबवायचं, कारण कोमल मात्र खूप खुश असते आणि सागरचे आभारही मानत असते. त्यामुळे तिचं आता किती मन दुखवणार आहे याचा अंदाज तर दोघांना असतो, परंतु सध्या तरी ते काहीच करू शकत नसतात. दुसरीकडे मात्र आता चला डान्स वगैरे करूया असं तिच्या मैत्रिणी म्हणू लागतात आणि हळदीचा कार्यक्रम जोरात सुरू झालेला असतो. इकडे मात्र आता अभिषेकच्याही मनासारखं झालेलं असतं, परंतु अनुजा मात्र आता खूपच रागातच असते आणि ती तिथं बसून काही बोलूही शकत नाही आणि तिला काही करता येत नाही, परंतु ती एका कोपऱ्यात तशीच उभी राहते. त्यानंतर मात्र आता कोमलही अभिषेकच्या चेहऱ्याला हात लावते आणि हे बघून मात्र अनुजाला खूपच त्रास होतो, परंतु तरीही ती काही बोलत नाही आणि हे बघून मुक्ता आणि सागरलाही खूपच आश्चर्य वाटत असतं. त्यानंतर मात्र आता हळदीच्या कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली असते, परंतु किती काय झालं तरी अनुजा मात्र आता तोंडातून शब्द काढायला तयार नसते की हा माझा नवरा आहे आणि आता हे सगळं कसं थांबवायचं हा विचार मुक्ताच्या मनामध्ये सुरू असतो आणि लाजलेली कोमल बघून अनुजाला अजूनच संताप होत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सागरचा आता खूप संताप होतो आणि त्याला तो कंट्रोल होत नाही, त्यामुळे तो म्हणतो मी तुमच्यापुढे हात जोडतो पण हे सगळं थांबवा, काहीतरी करा, मला असं वाटतं आहे मी स्वतःहून माझ्या बहिणीला विहिरीमध्ये ढकलतो आहे. त्यानंतर मुक्ता म्हणते मला सगळं कळतं आहे पण असं काही होणार नाही आणि त्या दोघांचं लग्न होणार नाही, विश्वास ठेवा. आणि असं म्हणून ती सागरचे डोळे पुसते. दुसरीकडे इंद्रा आणि स्वाती दोघीही रडत असतात की उद्या माझ्या लेकीची पाठवणी आहे. बोलता बोलता तो दिवस जवळ आला तर तेवढ्यात त्यांना कोमलही प्रेमाने जवळ घेते आणि तीही रडू लागते. तेव्हा मुक्ता बाहेर उभी राहून त्यांना मनाशी सांगू लागते की असं काही होणार नाही आणि उद्या हे लग्न कुठल्याही परिस्थितीत होणार नाही. इतक्यात सावनी पण तिथे येते आणि ती मनाशी म्हणते, करून घ्या रडण्याची तयारी, कारण आता तुमच्या कोमलचा खडतर प्रवास सुरू झालेला आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना रडायचंच आहे. त्यानंतर मुक्ताचं लक्ष सावनीकडे जाते तर सावनीच्या चेहऱ्यावरचे हावभाव लगेचच बदलतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.